नमस्कार. जुना प्रकाशा रस्त्यावर पपईने भरलेला ट्रक पलटी. आठवड्याभरात तिसरी घटना. रस्त्यावर भला मोठा खड्डा असल्याने अपघातांचे प्रमाण वाढले. शहादा शहरातील कुकडेलकडे जाणारा जुना प्रकाशा रस्त्यावरती आज सायंकाळी ट्रक पलटी झाल्याचे दिसून आले. डामरखेडा व तिकोरा पुलाचे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्याने सदरील वाहनधारकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शेतकऱ्याच्या शेतातून पपई घेऊन जात असलेल्या व्यापाऱ्याचा ट्रक रस्त्यावरती भला मोठा खड्डा असल्याने त्या ठिकाणी पलटी झाला आहे. सध्या वाहतूक वळवल्याने कुकडेल परिसरातून अवजड वाहतूक होत असल्याचे दिसून येत आहे. परंतु रस्त्याची दुरवस्था झाल्याने ट्रक चालक तसेच अवजड वाहनांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचा भुर्दंड हा व्यापाऱ्यांना भरावा लागत आहे. जुना प्रकाशा रस्त्यावरती गुजर गल्लीसमोर असलेल्या रस्त्यावरती भला मोठा खड्डा पडल्याने या ठिकाणी सातत्याने अपघात होत आहे. आठवड्याभरात हा तिसरा अपघात झाल्याने रस्त्यावरती चालणाऱ्या तसेच वाहनधारकांना आपला जीव मुठीत घेऊन जावे लागत आहे. तरी संबंधित प्रशासनाने यावरती तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. K10 News Network, Shahada.